चला, नमस्कार मित्रांनो. मुंबई हायकोर्ट भरती 2025-26च्या 2000+ जागा आहेत. फॉर्म पण तुम्ही लवकर भरून घ्यायचा आहे. पण नेमकं फॉर्म कुठे भरायचा, आजचा विषय तोच आहे, फॉर्म कुठे भरायचा, कारण याच्यावर तुमच्या बऱ्याच गोष्टी सोयीस्कर होणार आहेत आणि तुम्हाला खूप गोष्टी याच्यातून माहिती होऊन तुमच्या सिलेक्शन प्रोसेसवर याचा इफेक्ट होणार आहे. म्हणून फॉर्म कुठे भरायचा हे खूप महत्वाचं आहे, जाणून घ्या सगळ्या गोष्टी अनालिसिस बेसिसवरती. ओके, आता या कुठे आहे, मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर साठी या पूर्ण व्हॅकन्सी आहेत मित्रांनो. यापैकी तुम्ही फॉर्म कुठे भरायचा हे आज आपण जाणून घेणार आहोत. आता तुम्ही सुरुवातीला एक लक्षात जाणून घ्या की बाबांनो, इथे मुंबईला, नागपूरला आणि छत्रपती संभाजीनगरला जर तुम्ही क्लर्कसाठी फॉर्म भरत असाल, तिन्ही ठिकाणी एकाच पोस्टला जर फॉर्म भरत असाल तर ते अलाउड नाहीये. कारण की जर क्लर्कसाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे किंवा शिपाई हमाल फराशसाठी फॉर्म भरायचा आहे तर तुम्ही एकतर मुंबई किंवा नागपूर किंवा छत्रपती संभाजीनगर तिन्हीपैकी एकाच ठिकाणी फॉर्म भरू शकता. सेम पोस्टचा म्हणत आहे. जर तुम्ही क्लर्कला, स्टेनोला किंवा शिपाईला भरताय एकाच पोस्टचा, तर या तिन्हीपैकी एकाच ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. परंतु समजा तुम्ही क्लर्कचा, स्टेनोचा आणि शिपाईचा असं वेगवेगळ्या पोस्टचा फॉर्म भरताय तर तुम्ही सगळीकडे फॉर्म भरू शकता, पण एकाच पोस्टात, जसं की तुमचं क्लर्क असेल किंवा स्टेनो असेल, म्हणजे क्लर्कचाच मुंबईला भरताय, नागपूरला भरताय, छत्रपती संभाजीनगरला नाही, या तिन्ही पोस्टचा सगळीकडे भरू शकत, पण एकाच पोस्टात सगळीकडे भरू शकत नाही. ही गोष्ट क्लिअर झाली. आता दुसरा मुद्दा, आता या तिन्हीपैकी समजा क्लर्क, स्टेनो, शिपाई किंवा हमाल फराश जे काही पोस्ट आहे त्याचा फॉर्म आम्ही कुठे भरायचा, मुंबईला, नागपूरला का छत्रपती संभाजीनगरला? ह्या दोन चार गोष्टीत मग तुमचा सॅलरी इफेक्ट पडेल का किंवा सॅलरी तुमची व्हेरिएबल होणार आहे का? समजा तुम्ही मुंबईला भरला हे तर नाही, बिलकुल नाही. परंतु बाकीच्या गोष्टीमध्ये, कारण पे स्केल जो आहे S3 आणि S10 नुसार पे स्केल तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे शिपाई आणि बाकीच्या पोस्टसाठी 16,600 ते 52,600 म्हणजे S3 पे स्केल असणार आहे. आणि क्लर्क असेल तुमचं, स्टेनो असेल, त्याच्यामध्ये S10 चा बऱ्यापैकी तुमचा 29,200 ते 93 म्हणजे जवळपास लाखभर ढीगभर पगार आहे तुम्हाला. याच्यामध्ये काहीच तुम्हाला सॅलरी होणार. बाकीचे अलाउन्स सुद्धा तुम्हाला 8व्या वेतन आयोगानुसार मिळणार आहे, कारण की हे गव्हर्नमेंट पोस्ट आहे आणि हायकोर्टाची पोस्ट आहे आणि ह्याची एक्झाम सुद्धा कोर्टच घेणार आहे. त्याच्यामुळे कोण एक्झाम घेणार आहे काय याचा सुद्धा जास्त भानगडीत पडायचं नाही. आता समजा तुम्ही मुंबईला फॉर्म भरला, शिपाई सुरुवातीला स्टेप बाय स्टेप बघूया. शिपाई आणि बाकीच्या पोस्टसाठी समजा मुंबईला किती आहेत मित्रांनो, 570 जागा आहेत. नागपूर खंडपीठाला आहेत 115 आणि छत्रपती संभाजीनगरला आहेत 202 जागा ह्या शिपाई बाकीच्या पोस्टसाठी. ओके, तर क्लर्क आणि स्टेनो इतर पोस्टसाठी आहेत 830 आहेत मुंबईला, नागपूरला 166 आणि छत्रपती संभाजीनगरला 300 36 जागा आहेत मित्रांनो. ठीक आहे, आता इथे काय जागेचा जर डिफरन्स बघितला मुंबई आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे इथं डबल जागेचा फरक आहे आणि ह्या नागपूर आणि मुंबईला कंपॅरिझन केलं तर इथं 4 पट 5 पट फरक आहे जागेचा. म्हणून आता जिथे जास्त जागा व्हॅकन्सीज असतात तिथे बऱ्यापैकी विद्यार्थी मित्र फॉर्म भरू शकतात, कारण तिथं कट ऑफ कमी लागण्याचे चान्सेस असतात. असं एक स्टडी जर आपण तुम्ही कुठल्या एक्झामचा केला तर मिळून जातं. म्हणजे मागच्या वेळेस काय झालं तर तलाठी एक्झामला सुद्धा काय झालं, रायगड जिल्ह्यामध्ये काय झालं तिथं की बाबा कमी कट ऑफ लागेल, कमी कट ऑफ लागेल, सगळ्या गावाने गेले आणि तिथंच फॉर्म भरला आणि मोक्कार कट ऑफ लागला त्याचा. असं होता कामा नये. सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घेणं महत्वाचं असतं. जर तुम्ही मुंबईला फॉर्म भरला, जागा जास्त आहेत, फॉर्म सुद्धा जास्त येणार, अर्थातच फॉर्म जास्त येणार. परंतु आता तिथं तसं नाही. जर तुम्ही समजा राहताय मराठवाड्यामध्ये किंवा विदर्भ साईडला म्हणजे नागपूरच्या साईडला राहताय आणि तुम्ही फॉर्म भरताय मुंबईला, तर थोडंसं कुठेतरी कॉन्फ्लिक्ट होते. कारण की का मित्रांनो, इथे जर तुम्ही मुंबईला फॉर्म भरला, सिलेक्शन जरी झालं तर तुमचा इथं राहण्याचा खर्च, खाण्याचा खर्च, बाकी ट्रॅव्हलिंग अलाउन्स जास्त असणार आहेत. म्हणून इथे सॅलरी जेवढी मिळेल तेवढे तुमचं डिडक्शन सुद्धा होणार आहे. म्हणजे पर्सनल डिडक्शन बोलत आहे मी, जे गव्हर्नमेंटचं होणार तर ते होणारच. इथं पगार सुद्धा तुमचा चांगला असेल, परंतु इथं खर्च सुद्धा तसा वाढणार आहे. म्हणून जर तुम्ही मराठवाडा, ओके, मराठवाडा आणि विदर्भ साईड म्हणजे नागपूरच्या आसपासच्या व्हिलेज सिटीमधून येत असेल तर छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे मित्रांनो, कारण तुमच्या घरापासून जिल्ह्यापासून जवळ असणार आहे हे आणि तुमचा खर्च सुद्धा मुंबईच्या तुलनेत कमी होणार आहे. परंतु आता फक्त खर्चालाच पकडून बसायचं का नाही, कारण की काय आपल्याला सिलेक्ट होणं महत्वाचं. मग ते आपण मुंबईला होऊ, नागपूरला किंवा छत्रपती संभाजीनगरला, ओके, इकडे आणि याच्यामध्ये काय ट्विस्ट आहे की बाबा 5 वर्ष तुम्ही तिथं ट्रान्सफर घेऊ शकत नाही, म्हणजे एकाच ठिकाणी करू शकता. एका ठिकाणी जरी असलं तरी तुमचा दरवर्षी पगार वाढणार आहे, सगळे अलाउन्सेस एक्स्ट्रा मिळणार आहेत, जसं गव्हर्नमेंटचा रूल असेल तसं. म्हणून तुम्ही कुठेही फॉर्म भरू शकता. परंतु तुम्हाला जर विश्वास होता की हा मी 100% याच्यामध्ये सिलेक्ट होणार आणि हा जे व्हिडिओ बघतो तो 100% सिलेक्ट होणार, कारण त्याला ह्याचं वेळ लागलेला आहे एक्झामचा आणि त्याला सिलेक्ट व्हायचं, म्हणूनच हे जे लोक आहेत ते आपला व्हिडिओ पाहत आहेत. तर सिलेक्ट होणं महत्वाचं आहे, मग कुठेही भरा. फक्त अनालिसिस काय, आता इथे मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगरची वेटिंग लिस्ट जर पाहिली, हे सुद्धा सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे मित्रांनो. कारण की काय, तुम्ही फॉर्म भरताय, सिलेक्शन होतं, निवड सुद्धा त्याची एक जागा असतात आणि एवढ्याच जागेची निवड होणार पोस्टनुसार, आणि त्याच्यामध्ये 4% आरक्षित दिव्यांगासाठी सुद्धा जागा आहेत. ठीक आहे, ज्या 2000 प्लस जागा आहेत त्याच्यामध्ये 4%, मग नागपूर असेल, छत्रपती संभाजीनगर, मुंबई असेल, 4% दिव्यांगासाठी आरक्षित जागा आहेत मित्रांनो, बाकीच्या इतर विद्यार्थी मित्रांना आहेत मित्रांनो. ठीक आहे, आता इथे जर तुम्ही पाहिलं शिपाई मुंबईला 137 ची वेटिंग लिस्ट असणार आहे. म्हणजे काय, तुमचं थोड्या बहुत मार्कांवर जर प्लस मायनस झालं, तुम्ही वेटिंग लिस्ट पडला तर हे सुद्धा जाणून याच फक्त हेच आपल्याला महत्वाचं आहे. हे 4 पॉईंट आपल्याला महत्वाचे आहेत. तर वेटिंग लिस्ट कुठे, किती आणि कशी असणार आहे. 137 वेटिंग लिस्ट असणार आहे मुंबईसाठी, नागपूरसाठी असणार आहे 28, हे शिपाई पदाचं आणि इतर पदाचं बोलतोय, आणि छत्रपती संभाजीनगरला 48. 19-20 झालं म्हणजे थोड्या फार मार्कावरून तुमचं जर हे कमी झालं तर इथे वेटिंग लिस्ट मध्ये जरी तुम्ही पडला तरी तुम्हाला इथे 48चा स्कोप आहे संभाजीनगरला, नागपूरला आहे 28चा आणि मुंबईला आहे 137चा. मित्रांनो, क्लर्क आणि स्टेनो आणि इतर पोस्टसाठी तुम्ही भरणार आहेत. मुंबईला आहे मित्रांनो सगळ्यात जास्त वेटिंग लिस्ट स्कोर आहे तो आहे 200. 200 विद्यार्थी मित्र वेटिंग लिस्ट वर त्यांना ठेवणार आहेत. म्हणजे ज्यांचं मेरिट लागलं चांगलं, ते जे फायनल सिलेक्ट झाले ते झालेच, परंतु एक वेटिंग लिस्ट असते ते मुंबईला असणार आहे 200 मित्रांनो, नागपूरला असणार आहे 40 आणि तुमचं छत्रपती संभाजीनगरला असणार आहे 81. बरोबर. म्हणजे इथं कंपॅरिझन बघा, मुंबईलाच सगळ्यात जास्त आहे वेटिंग लिस्ट 137, 200 एक पोस्ट नुसार आहे, शिपाई, ड्रायव्हर, स्टेनो, क्लर्क इतर. नागपूरला आहे 28 वेटिंग लिस्ट आणि हे आहे 40 आहे मित्रांनो. ठीक आहे. आणि छत्रपती संभाजीनगरला 48 आणि 81, हे तीनच पॉईंट 1 2 3 हेच आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर करायचंय. वेटिंग लिस्ट किती आहे, तुम्ही तर 100% सिलेक्ट होणार, परंतु काय 19-20 कॉम्पिटिशन जास्तच झालं आणि तुम्ही एका दोन मार्कावरून तुम्ही कुठेतरी अडकलात, वेटिंग लिस्ट मध्ये पडलात, तर मग हे जाणून घेणं महत्वाचं आहे. वेटिंग लिस्ट सुद्धा इथे जास्त आहे, याच्या कम्पेअरला इथे जरा ऍव्हरेज आहे आणि इथे पण ऍव्हरेज आहे, मुंबईला सगळ्यात जास्त आहे. ठीक आहे. म्हणून काय करायचं, तुम्ही मुंबईला जरी भरला तरी सगळ्यात बेस्ट आहे, काही प्रॉब्लेम येणार नाही तिथे, कारण तिथे वेटिंग लिस्ट जास्त आहे, जागा पण जास्त आहेत मित्रांनो. ठीक आहे. आणि जर तुम्ही नागपूरला भरला, आसपासच्या जिल्ह्यातले असाल तर तिथे पण ऍव्हरेज जागा आहेत, चांगल्या जागा आहेत. असं काही नाही की तिथे जागा कमी असणं म्हणजे कॉम्पिटिशन कमी असणार किंवा अभ्यास आपल्याला कमी करावा लागणार, बिलकुल नाही, बिलकुल नाही. छत्रपती संभाजीनगरला सुद्धा तुम्ही भरू शकता. फक्त हा ग्राफ तुम्हाला लक्षात गरजेचं आहे जाणून घेणं की वेटिंग लिस्ट किती असणार आहे, तुमचे इतर खर्च किती होणार आहे. तर तुम्हाला जर मुंबईला सिलेक्शन झालं तर मुंबईला 5 वर्ष करावं लागणार, नागपूरला झालं तर नागपूरलाच, आणि छत्रपती संभाजीनगरला झालं तर छत्रपती संभाजीनगरलाच तुम्हाला 5 वर्ष स्टे करावं लागेल, म्हणजे सर्व करावं लागेल गव्हर्नमेंटला तिथे ज्या हायकोर्टमध्ये. ठीक आहे. तर ह्या गोष्टी लक्षात असणं जरुरी आहे. परंतु ओव्हरव्ह्यू याच्यामध्ये बघितलं, एक समरी शॉर्ट बघितलं आपण, तर तुम्ही मुंबईला भरा, नागपूरला भरा किंवा छत्रपती संभाजीनगरला भरा, कुठेही भरा, फक्त आपलं टार्गेट एकच आहे की सिलेक्ट व्हायचंय आणि गव्हर्नमेंट जॉब आपल्याला हा पाहिजे, एवढंच टार्गेट असलं पाहिजे. मग एवढा काही फरक पडत नाही, महाराष्ट्राच्या बाहेर तर तुम्हाला उचलून सरकार फेकणार नाही. तुमचं सिलेक्शन झालं म्हणजे 2-3 जिल्ह्यामध्ये टाकणार आहे. एक तर छत्रपती संभाजीनगर, नागपूर, मुंबई. मग काय लोक आपल्या महाराष्ट्रामध्ये युपी, बिहार कुठून कुठून येतात कामासाठी, जॉबसाठी, काही पोट भरण्यासाठी. पण आपल्याला काय महाराष्ट्राच्या मध्येच आहे आणि पूर्ण ह्या हाय प्रोफाईल सिटी आहेत. पूर्ण मुंबई आहे, त्याच्यानंतर नागपूर सुद्धा मेट्रो सिटी, मुंबई सुद्धा आणि छत्रपती संभाजीनगर सुद्धा होईलच लवकरात. म्हणजे चांगला एरिया सुद्धा आहे, स्कोप पण चांगला आहे आणि सगळं जिल्हे महाराष्ट्रात आहेत, महाराष्ट्रातच जॉब मिळणार आहे. समरीतून एवढंच सांगायचंय, तुम्ही कुठेही भरा, फायनल टार्गेट तुमचं जॉब तुमच्या हातामध्ये असणं खूप गरजेचं आहे. म्हणून चांगला अभ्यास करा आणि ह्या 2-3 गोष्टी लक्षात ठेवा, कारण एकदम बी रँडमली फॉर्म भरणं पण थोडंसं हे राहतं. ह्या पण गोष्टीचा मी आता जे एक्सप्लेन केलं त्या माहित असणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत, विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना हे जे कॉन्फ्लिक्ट आहे, कॉम्प्लिकेशन आहे त्यांच्यातून दूर होईल आणि त्यांना थोडीशी मदत होईल फॉर्म कुठे भरायचा. बाकी तुम्ही अभ्यास जोरदार तयारीने करा आणि तुम्हाला या भरतीसाठी खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, नवीन कन्सेप्ट सोबत, नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, राम राम.